महाराष्ट्रातील ऐतिहासिक व नामांकित शिक्षण संस्था डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे Ramesh Garware English Medium School, Wai, Satara या शाळेतील इयत्ता 5वी, 6वी, 7वी, 8वीमधील सर्व विद्यार्थी व त्यांच्या पालकांना नमस्कार. मी Ravi Vare. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अपूर्वा कुलकर्णी मॅडमच्या मार्गदर्शनाखाली पालकांसाठी उद्या म्हणजे मंगळवार दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वाजता शाळेच्या सभागृहात वर्कशॉपचे आयोजन करण्यात आलेले आहे. वर्कशॉपचे नाव Where and How to Focus in Mathematics. मित्रांनो, नेमके कुठे आणि कसे फोकस व्हावे हे ज्याला कळाले त्याचा यशाचा मार्ग मोकळा झाला. याच पद्धतीने गणितात नेमके कुठे आणि कसे फोकस व्हावे, सर्वात महत्त्वाचे 6 टॉपिक्स कोणते आहेत, त्याची तयारी कशी करावी, विद्यार्थ्यांनी सेल्फ सफिशियंट अर्थात आत्मनिर्भर कसे बनावे, विद्यार्थी व शिक्षकांना नेमक्या कोणत्या समस्यांचा सामना करावा लागतो, उत्तुंग यशाची पायाभरणी करण्यासाठी उन्हाळ्याची सुट्टी अर्थात समर व्हॅकेशन हा सर्वोत्तम सुवर्णकाळ, गणिताचे बेसिक्स पक्के करण्यासाठी याचा उपयोग कसा करावा, जर तुम्ही मुलांचा गणिताचा अभ्यास घेत असाल तर तो नेमका शास्त्रशुद्ध पद्धतीने कसा घ्यावा, या आणि अशा अनेक मुद्द्यांवरती मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. अनेक गुपिते मी उलगडणार आहे. तर सर्व पालकांना विनंती आहे, कुणीही कार्यशाळा चुकू नये. तुमच्याच मुलांसाठी तुम्हाला वेळ काढायचा आहे. जरूर भेटूयात. धन्यवाद. Thank you. Jai Hind.